शिर्डी पायीवारी सेवकांचं कणकवलीत सहर्ष स्वागत. गेल्या आठ वर्षांपासून दरवर्षी कणकवली येथून शिर्डीला पायीवारी काढली जाते. येथील भालचंद्र बाबांच्या मठातून या वारीला प्रारंभ होतो. यावर्षीही शिर्डी येथे ही वारी गेली होती. नुकतेच या वारीतील सेवकांचं बाबांच्या पालखीसह कणकवलीमध्ये आगमन झाल्यावर स्थानिक नागरिक आणि साई भक्तांनी पायीवारीत सहभागी सर्व सेवकांचं सहर्ष स्वागत केलं. कणकवली ते शिर्डी सुमारे पाचशे तीस किलोमीटर अंतर पायी चालत हे सर्व पदयात्री सेवक या वारीमध्ये सहभागी होतात. बाबांच्या दर्शनासाठी निघालेले हे सर्वजण मजल दरमजल करत शिर्डीला पोहोचून बाबांचं मनोभावे दर्शन घेतात. यावर्षी वारीत कराड येथील सुनील परदेशी यांनी बाबांची हुबेहूब वेशभूषा करत या वारीमध्ये सहभाग घेतला होता. या सर्वांचंच कणकवलीत स्वागत करण्यात आलं. यावेळी श्रद्धा पदयात्रिक मित्रमंडळाचे अध्यक्ष विशाल कामत, राजन परब, संजय सावंत, गौरेश लोकरे, वैभव मालणकर, मयूर चव्हाण, संतोष सावंत, प्रकाश शिंदे आदींसह सुमारे चाळीस पदयात्री या वारीमध्ये सहभागी झाले होते. येथील पटवर्धन चौकात वारीचं सवाद्य स्वागत झाल्यावर बाबांच्या मठात पदयात्रेचा समारोप करण्यात आला.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.